नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आज आहे आमच्याकडे बेत नॉनव्हेजचा. तर सगळ्यात अगोदर मी कोळंबीचं कालवण बनवत आहे. कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी मी ते एक कांदा, टमॅटो, कढीपत्ता आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे. आता मी कालवणाला फोडणी देत आहे आणि फोडणी छान खमंग भाजून घेतलेली आहे आणि तेलामध्ये कोळंबी आपण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि कोळंबी फ्राय करून झाली की जे आपण खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकूयात आणि छान आपण तेल सुटूस तर हे वाटण भाजून घेऊया. छान सगळीकडून हलवून घेऊया आणि मसाल्याला थोडंसं तेल सुटलं की त्याच्यामध्ये एक बटाटा नक्की घाला. बटाटा घातला ना आणखीन कोळंबीचं कालवण छान बनतं. माझ्या मुलींना प्रचंड आवडतो बटाटा कोळंबीच्या कालवणामध्ये. आणि हा मसाला मी नॉनव्हेजसाठी खास करून घरामध्येच बनवते. तो एक चम्मच मी टाकलेला आहे आणि तेल सुटूस तर वाटण छान भाजून घेतलेलं आहे आणि घरगुती मसाला घातलेला आहे. आणि मसाला घातल्यानंतरही आणखीन एक दोन मिनिट तुम्ही हे वाटण भा छान भाजून घ्या आणि पाणी टाका त्याच्यामध्ये आणि शिजण्यापुरतं पाणी टाकायचं. आणि कालवण बघा इथे किती छान बनवलेलं दिसतंय. आता दुसऱ्या गॅसवरती मी कालवण शिजण्यासाठी ठेवते आणि लगेच मच्छी तळायला घेते. आणि सगळीकडून छान हलवून घेतलेला आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. आता मी मच्छी तळण्यासाठी इथे मी मच्छीला लिंबू लावून घेत आहे. लिंबू, हळद, मीठ अगोदर आपण मच्छीला लावून घ्यायचं आहे, कारण की मच्छीचा जो हिवाळपणा आहे ना खूप कमी होतो लिंबू लावल्यामुळे. आता इथे चवीनुसार मीठ लावून घेतलेलं आहे आणि हा घरगुती मसाला मी जो नॉनव्हेजसाठी तयार केलेला आहे ना तो पण थोडासा मी या मच्छीला लावून घेत आहे. आणि हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं आणि खोबरं याचं वाटण मी हिरवं तयार करते मच्छीसाठी खास. आता हे मी सगळ्या मच्छीला लावून घेतलेलं आहे आणि आपला जो घरगुती चटणी आहे ना ती देखील आपण मच्छीला लावून घ्यायची आहे. हे पहा, आता सगळे मसाले आपल्याला छान लावून झालेले आहेत. आता मी मच्छी तळायला घेते. सगळ्यात अगोदर मी पॉपलेट तळाय तळायला घेते. आता पॉपलेट तळ हे बघा, मच्छी तळण्यासाठी मी इथे रवा, ज्वारीचं पीठ आणि थोडासा चटणी टाकलेली आहे. हे पीठ आपण लावले ना आपले मच्छी जे आहेत ना एकदम क्रिस्पी बनतात. हे पहा, असं आता दोन्हीकडून छान क्रिस्पी असं सगळं मच्छी मी तळून घेते. सगळ्यात अगोदर मी पॉपलेट छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि तुम्ही बघू शकता इथे पॉपलेट आपले किती क्रिस्पी आणि किती छान दिसत आहेत बघा. आता मी काढून घेते आणि लगेच मी बोंबील तळायला घेते. हे पहा, बोंबील पण तुम्ही असे छान तळून घ्या कमी गॅस करून. बोंबील तळताना अजिबात घाई करायची नाही.
आपण ना कमी जास्त क गॅस करत असं छान असं क्रिस्पी तळून घ्यायचं. हे पहा, आणि साईडला तेल गळण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे आणखीन क्रिस्पी बनतात बोंबील. आता लगेच मी बांगडा तळायला घेते. बांगडा पण तुम्ही असा छान तळून घ्या क्रिस्पी. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे मच्छी तळून झालेले आहेत आणि किती छान दिसत आहेत बघा. आणि बघा इथे मी आता सर्व करत आहे. तर तुम्हाला आजची माझी फिश थाली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असंच भेटू नंतर छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली थाली किती छान दिसते. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी खास करून ज्वारीची भाकरी.